नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना, लाडक्या बहिणींना वार्षिक 3 गॅस मोफत सिलेंडर दिले जाणार आहे. तर याची जी काही योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा तुम्हाला सुद्धा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. या अगोदरचा जे काही शासन निर्णय होता त्यानुसार या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे जे काही महिला लाभार्थी होत्या त्या महिलांना याचा लाभ दिला जात होता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी महिला आहेत त्या महिलांना सुद्धा याचा लाभ दिला जात होता. आणि यामध्ये लाभ देत असताना जे काही महिलेच्या नावाने कनेक्शन असणं गरजेचं होतं. परंतु आता दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी या योजनेसंदर्भातलं जे काही GR आहे, जे काही शुद्धीपत्रक आहे ते काढण्यात आलेलं आहे आणि यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी ज्या महिलेच्या नावाने गॅस कनेक्शन नाही आहे अशासुद्धा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर त्यासाठी जे काही त्यांच्या घरामध्ये ज्या व्यक्तीच्या नावाने जे काही गॅस कनेक्शन आहे तर ते गॅस कनेक्शन त्यांना जे काही त्यांची गॅस एजन्सी असेल किंवा जे काही गॅस जे काही डीलर असेल त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या नावावरती त्यांना जे काही आधी ओनरशिप आहे ते ट्रान्सफर करून घ्यायची आहे. म्हणजे जे काही गॅस आहे ते त्यांना जी काही लाभार्थी महिला आहे, लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला, जी काही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे त्या महिलेला सर्वप्रथम जे काही गॅस डीलर आहे किंवा गॅस जे काही वितरक आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या जे काही पतीच्या नावाने असेल गॅस किंवा त्यांच्या घरातील इतर व्यक्तीच्या नावाने कोणाचा गॅस असेल तर ते गॅस कनेक्शन त्यांना आधी स्वतःच्या नावाने करून घ्यायचं आहे. तर त्याची जी काही प्रोसेस असेल ते जे तुम्हाला फॉर्म देतील, जे काही गॅस वितरक असेल किंवा गॅस डिस्ट्रीब्युटर असेल ते तुम्हाला फॉर्म वगैरे देतील आणि जी काही प्रोसेस असेल त्यांची ते तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुमच्या नावाने जे काही गॅस कनेक्शन आहे ते येईल. गॅस कनेक्शन तुमच्या नावाने झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही काही दिवसांनी जेव्हा गॅस सिलेंडर बुक कराल तेव्हा तुमचं जे काही गॅस सिलेंडर येईल तेव्हा तुम्हाला जे काही आधी तुम्हाला पैसे त्याचे द्यावे लागतील. जे काही जी किंमत असेल गॅसची, जी काही किंमत असेल, बाजारभाव असेल त्यानुसार तुम्हाला त्या आधी त्या गॅसचे पैसे तुम्हाला देऊन ते तुम्हाला आधी गॅस कनेक्शन जे काही गॅस भरून तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर जे काही गॅस एजन्सी आहे ते गव्हर्नमेंटला जे काही डिटेल आहे ते पाठवतील आणि त्यानंतर जे काही बाजारभावाप्रमाणे जे काही त्या गॅस सिलेंडरचे पैसे असतील ते तुम्हाला जे काही तुमची आधार बँक लिंक जी काही बँक आहे, आधारला जी काही बँक लिंक आहे त्या बँकमध्ये तुमची जी काही सबसिडी आहे ती अनुदान स्वरूपात जमा करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत योजना आहे ते राबवण्यात येणार आहे. तर अजूनही ज्या महिलेच्या नावाने गॅस कनेक्शन नसेल परंतु ते महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असेल तर त्यांना या अन्नपूर्णा किंवा फ्री गॅस योजना ज्याला आपण म्हणतो त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना हे जी काही प्रोसेस आहे किंवा जी काही ओनरशिप ट्रान्सफरची प्रोसेस आहे ते त्यांना लवकरात लवकर करून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वपूर्ण अपडेट होते मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात. तर जे कोणी महिला असतील ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला असेल किंवा घ्यायचा असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.